मालमत्ता मुद्रीकरण योजना, ॲसेट मॉनिटायझेशन प्लॅन, ही केंद्र सरकारची एक महत्त्वपूर्ण आर्थिक धोरण आहे, ज्याचा उद्देश सरकारी मालमत्तांचा योग्य वापर करून महसूल मिळवणे आणि तो महसूल देशातील नवीन पायाभूत सुविधांच्या निर्मितीसाठी वापरणे हा आहे. मालमत्ता मुद्रीकरण म्हणजे काय? मुद्रीकरण, मॉनिटायझेशन म्हणजे सार्वजनिक क्षेत्रातील सरकारी मालमत्ता विकणे नव्हे, तर त्या मालमत्तांचे खाजगी क्षेत्राला ठराविक कालावधीसाठी, उदा. 30 ते 50 वर्षांसाठी भाडेपट्ट्याने लीज देणे. या प्रक्रियेत मालमत्तेची मालकी सरकारकडेच राहते, तर खाजगी कंपन्यांना ती मालमत्ता चालवण्याचा आणि त्यातून नफा मिळवण्याचा हक्क मिळतो. या बदल्यात सरकारला मोठ्या प्रमाणात रक्कम मिळते, जी नवीन प्रकल्पांमध्ये गुंतवली जाते. योजनेचे उद्दिष्ट. या योजनेचे मुख्य उद्दिष्ट खालीलप्रमाणे आहेत. निधी उभारणी, नवीन पायाभूत सुविधा प्रकल्पांसाठी निधी जमा करणे. खाजगी क्षेत्राचा सहभाग, खाजगी कंपन्यांच्या व्यवस्थापन कौशल्याचा आणि तंत्रज्ञानाचा वापर करून सरकारी मालमत्तांची कार्यक्षमता वाढवणे. आर्थिक विकास, मिळालेल्या निधीचा उपयोग रस्ते, रेल्वे, विमानतळ आणि ऊर्जा प्रकल्प यांसारख्या नवीन पायाभूत सुविधांच्या निर्मितीसाठी करणे, ज्यामुळे देशाचा आर्थिक विकास होईल. नुकसान कमी करणे, अनेक सरकारी मालमत्तांचा पूर्ण क्षमतेने वापर होत नाही. खाजगी भागीदारीमुळे या मालमत्तांचा कार्यक्षम वापर सुनिश्चित होतो आणि होणारे नुकसान कमी होते. योजनेची उदाहरणे. या योजनेत विविध क्षेत्रांतील मालमत्तांचा समावेश होतो. रेल्वे, रेल्वे स्थानके, गोदामांचे आधुनिकीकरण. ऊर्जा क्षेत्र, पॉवर ग्रीड पाईपलाईन आणि गॅस पाईपलाईन्सचे मुद्रीकरण. रस्ते, राष्ट्रीय महामार्गांवरील टोल प्लाझाचा हक्क भाड्याने देणे. नागरी उड्डाण, विविध शहरांतील विमानतळांचे खाजगीकरण. MPSC परीक्षेसाठी महत्त्वाचे मुद्दे. MPSC परीक्षेच्या दृष्टीने मालमत्ता मुद्रीकरण योजना हा एक महत्त्वाचा विषय आहे, कारण तो देशाच्या आर्थिक धोरणांशी संबंधित आहे. योजनेची संकल्पना ही मालमत्ता विकण्याची प्रक्रिया नाही, तर भाडेपट्ट्यावर देऊन निधी मिळवण्याची प्रक्रिया आहे. हा फरक समजून घेणे महत्त्वाचे आहे. नवीन योजना. मालमत्ता मुद्रीकरण योजना 2025 ते 30 ही दुसरी योजना आहे, जी नवीन प्रकल्पांमध्ये भांडवल परत आणण्यासाठी सुरू करण्यात आली आहे. आर्थिक परिणाम. या योजनेमुळे सार्वजनिक गुंतवणूक वाढते, रोजगार निर्मितीला चालना मिळते आणि देशाच्या विकासाला गती मिळते.